एस आर टी खालील क्षेत्र दिवसेंदिवस वाढत आहे आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत एस आर टी पोहोचलेली आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, कोकण असेल किंवा खानदेश असेल, या सर्व विभागामध्ये आता एस आर टी केले जात आहे. आणि आज सगुणाबाग नेरळ येथे या सर्व एस आर टी धारकांचा मेळावासुद्धा आयोजित केलेला आहे. जवळपास चारशे पाचशे शेतकरी इथं एस आर टी धारक आणि नॉन एस आर टी धारक इथं उपस्थित झालेले आहेत. तर एस आर टी अनेक जणांना करायची, परंतु त्याची शास्त्रीय माहिती लोकांना माहिती नाही. ज्यांना एस आर टी करायची असेल त्यांच्यासाठीच हा आजचा व्हिडिओ आहे. या एस आर टीमधले जे प्रश्न लोकांना वाटतात त्याची सोडवणूक कशी करायची याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक, महाराष्ट्र शासन. Dr. Tukaram Mote यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि माझ्या बाजूला एस आर टीचा प्रचार करणारे, प्रसिद्धी करणारे हे शेतकरी आहे. एस आर टी कशी करायची ही सुरुवातीपासून एंडपर्यंत हे शेतकरी आपल्याला सांगणार आहेत. तर सुरुवातीला मी एका शेतकऱ्याकडे माईक देतो आणि त्यांना सुरुवातीपासून एस आर टी कशी केली जा करायची, याची पूर्वतयारी कशी करायची याची माहिती आपण त्याच्याकडून घेऊ.
नमस्कार मित्रांनो, मी विठ्ठल मारुती वैद्य, राहणार कुसळी, पोस्ट देवगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. आपण आता एस आर टीला सुरुवात करणार आहोत. तर त्यावेळेस आपली जमीन ही पहिल्या वर्षी आपल्याला पूर्ण नांगरून, रोटाव्हेटर हाणून, ढेकळं फोडून आणि त्याची आपल्याला साडेचार फुटावर बेड, म्हणजे आपण त्याला ऊसाची सरी, जे मराठवाड्यातले बेड आहे, आदरणीय मोठे साहेबांचे काही व्हिडिओ आहेत बेडचे पहिले, तर तसे साडेचार फुटाचे बेड पाडून आपण त्यावर पहिल्या वर्षी पिकाची लागवड करतोय. मका, कपाशी, सोयाबीन, तूर अशा पिकासाठी आपण लागवड केली की त्याच्यात अठ्ठेचाळीस तासाच्या आत, लागवड केल्यापासून अठ्ठेचाळीस तासाच्या आत तणनाशक, तर हे आपण पेंडामॅथ्रिन वापरतो. आणि पेंडामॅथ्रिनची फवारणी केली की बऱ्यापैकी वीस पंचवीस तीस दिवसापर्यंत आपल्याला त्याच्यात कुठलंही तण त्याच्यात येत नाही. आणि त्याच्यानंतर आपण एकवीस दिवसाच्या आसपास त्या त्या पिकावर चालणारं, म्हणजे त्या पिकाला ओळखणारं तणनाशक फवारतो. त्याच्यातून आपल्या सोयाबीनसारख्या पिकाचं पूर्ण तण निर्मूलन होऊन पुढं त्याला फवारायची गरज पडत नाही. आता राहिलं कपाशी, तर कपाशीला आपण हिटवीडसारखं किंवा टर्गा सुपर ह्या तणनाशकाची फवारणी करतो. आणि तिसऱ्या फवारणीला आपण जे स्वस्तात मिळेल आपल्याला, आपल्याकडं जे पर्याय असतील, समजा आपण स्वस्तातले काही तणनाशक बाजारात भेटतात, आपण तेही तिसऱ्या फवारणीला वापरतो. आणि ज्यावेळेस आपल्याला दुसरं पीक घ्यायचं असतं, आता पहिलं कपाशी झालं, आपण तोडून काढली किंवा मोबाईल सीडरने त्याचा आपण कुट्टी करून त्याला पावडर म्हणून जागेलाच त्याला शेतात पांगून देतो. आणि त्याच्यानंतर लगेच आपण गहू म्हणा किंवा हरभरा किंवा मका यासारख्या पिकाची टोकन करून त्या पिकावर चालणारं तणनाशक, म्हणजे आता हरभरा घेतला तर आपण त्याच्यावर सुमी मॅक्स नावाचं तणनाशक आपण त्याला वापरू शकतो. तर मकाचं तणनाशक आहे, सोयाबीनचं तणनाशक आहे, परंतु ते हरभऱ्यावर चालतं. आणि त्याच्यानंतर दुसरी फवारणी आपण जर घ्यायची असली तर हरभऱ्याचं एक दुसरं एक तीस दिवसाला पुन्हा एक इलाईट नावाचं तणनाशक आपण आता ते मकाचं तणनाशक आहे, पण काही शेतकरी फवारतात. तर मग अशा पद्धतीने आपण हरभऱ्याचं नियोजन करतो. आणि त्याच्यानंतर जर आपल्याला पुन्हा तिसरं पीक घ्यायचं असेल तर आता बरेच शेतकरी मुगाचं पीक घेतात. आता कोल्हापूरचे काही आज इथं पुरस्कार सोहळ्यात त्यांना पुरस्कार भेटलेला आहे. सौंदत्य म्हणून शेतकरी आहे, खूप प्रयोगशील शेतकरी आहे. त्यांनी एका वर्षात तीन पिकं एका सीझनमध्ये घेऊन दाखवले त्यांनी. तर त्याच्यानंतर त्यांनी मूग केला. तर अशा प्रकारे तिन्ही पिकाचं नियोजन आपण तणनाशकन करतो. आणि पुढच्या वर्षी पुन्हा पीक घेण्यासाठी आपल्याला कुठलीही जमिनीची हलवा हलव म्हणजे नांगर, वखर किंवा मोगडा किंवा कुठलंही आपण त्याच्यात अवजार नेत नाही. आणि असंच आपल्याला एक दोन वर्ष नाही तर पुढील जितके दिवस आपल्याला करता येईल, दहा वीस पंचवीस वर्ष किंवा आजन्म. परंतु परंतु यात काय असतंय की थोडेफार आपलं जास्त पावसामुळे जर बेड बुजले तर आपण ते एक दोन वर्षाला तीन वर्षाला थोडे आपण त्याला उजून घेतो. आणि अशा पद्धतीने आपण या तंत्रात उतरल्यामुळं भरपूर शेतकऱ्यांचा जो सेंद्रिय कर्ब आपला पोत बिघडलेला आहे. आज आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब खूप रसातळाला गेलेला आहे. झिरो पॉईंट दोन ते झिरो पॉईंट तीन चार पर्यंतच सेंद्रिय कर्ब गेलेला आहे. आता बरेच शेतकरी, अनुभवी शेतकरी आता पाच सहा वर्षापासून आम्ही करतो. माझ्या शेजारी मोरे साहेब इकडून माऊली आहे, तर आमच्या दोघांचेही आता चांगल्या मोठ्या लॅबमध्ये सेंद्रिय कर्बाचे रिपोर्ट आले. आणि आपल्याला जो सेंद्रिय कर्ब पाहिजे झिरो पॉईंट पाच ते झिरो पॉईंट सात हा बऱ्यापैकी सेंद्रिय कर्ब असतो. आणि सात ते एक टक्क्यापर्यंत ब चांगला सेंद्रिय कर्ब म्हणतो त्याला, म्हणजे सुपीक माती, जिवंत माती. तर आमचे दोघांचे एक टक्क्याच्या वर आम्ही पाच वर्षात गेलो, त्याच्यामुळं आमची बऱ्यापैकी माती जिवंत झाली. अशा प्रकारे आपण यासाठी करतोय.
एस आर टीमध्ये त्यांनी सांगितलं आहे की एस आर टी कशासाठी करायची की जमिनीचं आरोग्य सुधारायचं आहे नंबर एक, त्यानंतर मजुराचा खर्च कमी करायचा आहे आणि डोक्याचा ताप जो आहे तो कमी करायचा आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी चार सूत्र सांगितलेली आहेत की एकदा तुम्हाला बेड तयार करायचा आणि एकदा बेड तयार केल्यानंतर तो पुढं दहा बारा वर्षे तुम्हाला तो मोडायचा नाही. दुसरा आहे टोकन पद्धतीने लागवड करायची बेडवर आणि सर्व पिकाची ह्याच्यामध्ये लागवड करता येते. खरीपाचा असेल, रबीचा असेल, कुठलं पीक घेता येतं, उन्हाळी पीक घेता येतं, कोरडवाहू असेल, सिंचनावरला असेल, बागायत असेल, सर्व पिकं त्याच्यावर घेता येतात. एकदा बेड केल्यानंतर त्यामध्ये कुठलंही ना नांगरणी, वखरणी, डवरणी करायची नाही, म्हणजे कुठलीही जमिनीची हलवहलव करायची नाही. त्यासाठी तणनाशकाचा वापर करायचा तण तण मारण्यासाठी. हा तिसरं सूत्र आहे. आणि चौथं सूत्र जे आहे की कोणतीही काढणी आहे पिकाची ही मुळं उपटून करायची नाही, तर ते साधारणतः ते आपला समजा कापूस घेतला आहे, कापूसाचा साधारणतः जमिनीपासून एक बोट दोन बोट खोल ठेवून ते कापून घ्यायचं आहे आणि ते ते जागेवरच कुजवायचे. तर अशा पद्धतीची ही चार सूत्र आहेत. तर माझ्या बाजूला दुसरे एक स्टार प्रचारक आहेत, तर त्यांना मी विचारतो, त्यांचा परिचय करून द्यावा आणि तुम्हाला अ, शेतकऱ्यांनी एस आर टी करावी असं का वाटतं?
नमस्कार, मी रावसाहेब मोरे, बाबुळगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. एस आर टी ही पद्धत शेतकऱ्यांनी का स्वीकारावी याचं कारण असं आहे की पारंपरिकमध्ये आपला जो होणारा खर्च आहे तो साधारण एक एकरसाठी आठ ते दहा हजार रुपये खर्च येतो. दुसरी गोष्ट, आपल्याला आज ब- बैल बारदाना प्रत्येक शेतकऱ्याकडे नाही, ज्याचं कमी क्षेत्र आहे त्यांच्याकडे बैल नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा एकदम फायद्याची शेती आहे. ज्यांच्याकडे खूप शेती आहे त्यांच्यासाठी खूप त्यांच्यासाठी फायद्याची. आता ही शेती आपण का करावी, तर याच्यामध्ये आपली बचत होती पैशाची, आपल्याला लेबरकडे जायचं काम पडत नाही बार बार. आणि आपण जी पिकं घेतो ती पिकं पटकन तयार होतात. पाऊस पडला, आता हे आगुनी निगुनी जी आली या याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांची शेतं तयार नाही, पण जे एस आर टी शेतकरी आहे त्यांची शेतं अगदी तयार आहे, म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये टेन्शन नाही की आपल्याला आता रोट्या मारणं आहे, बेड पाडणं आहे, असं ह्या शेतीमध्ये काहीच नाही. आणि माझंच जर सांगायचं झालं तर मी दोन हजार एकोणीसपासून करतोय शेती. सुरुवातीला खूप म्हणजे त्याला अडचणी आल्या आणि याच्यामध्ये सर्वात मोठी अडचण आपल्या घरातूनच येते. आपल्या घरातच आपली मिसेस असेल, आई असेल, वडील असेल, हेच आपल्याला सांगता की बा अशी शेती केल्यानं कसं होईल, विना नांगरणीची शेती तुम्ही करता एस आर टी पद्धत, तर याच्यामध्ये तणनाशक तुम्ही फवारता आणि तणनाशकावर कसं कव्हर होईल हे तण, यासाठी तुम्हाला आऊत हाणावंच लागेल, त्याच्यामध्ये कोळपं वखरणी करावंच लागेल. परंतु या एस आर टी पद्धतीमध्ये असं काही होत नाही. हा जर घरातला आपण विरोध पत्करला तर आपण निश्चितच एस आर टी या पद्धतीमध्ये आपण सक्सेस होऊ.